अक्कलकोट रोड समाधान नगर येथे चिखलाचे साम्राज्य, नागरिकांचे हाल बेहाल, सो.म.पा. प्रशासनाचे दुर्लक्ष. सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील समाधान नगर, अक्कलकोट रोड येथील नागरिक गेल्या 15 वर्षांपासून चिखलामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांचा सामना करत आहेत. पावसाळ्यात या परिसरात चिखलाचे साम्राज्य पसरले असून महापालिकेचे दुर्लक्ष यामुळे वाढलेली समस्या जैसे थे आहे. सदर ठिकाणी रस्त्यांची दुरवस्था आहे, स्ट्रीट लाईट नाही, पिण्याच्या पाण्याची योग्य सुविधा नाही, तसेच गटारींची देखील व्यवस्था नाही. वारंवार तक्रार करूनही कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे या परिसरात डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, चिकनगुनिया आणि डायरिया यांसारखे गंभीर आजार वाढत आहेत. एवढ्या कठीण परिस्थितीत राहून देखील शासनाला टॅक्स का भरावा, असा सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी प्रशासक शीतल तेलीउगले मॅडम यांनी त्वरित लक्ष घालून सदर समस्या सोडवाव्यात आणि नागरिकांना आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी नागरिकांची विनंती आहे.
माझं नाव सद्दाम हुसेन आहे. मी इथं समाधाननगरमध्ये 8 वर्ष राहतो. तर माझ्या गल्लीत इथं चिखल एवढा आहे की दरवर्षी लई ताप व्हायला आहे. असं वाटतं की इथनं जागा विकून जाऊ काय. मग ते लोकांना 10-12 जणांना सांगितलं की असं असं रोड करायचं आहे, तर कोणी येत नव्हते. आज मला टाईम भेटला आहे, मी आज बोलावलो तुमच्याशी. पण हे बघा चिकट किती आहे, दुनियाचा ताप व्हायला आहे. समस्येसाठी त्या म्हणतो आज कमीत कमी 8 वर्ष झाले मी इथं राहतोय. रोडाचं काय कोणी बघील ना, कोणी विचारेल ना, काय नाही.
याच्या पहिला तक्रार दिली का आपण?
दिलते ना साहेब, 2-3 वेळा दिलते, पण एकटं बी एक्सेप्ट केलं नाही. तर त्यासाठी म्हणताय आमची गल्लीतली म्हातारी वयस्कर आहे, ती आमची आई आहे, आमची बहीण आहे, शेजारी बहिणी आहेत, मावशी आहेत, त्यांना बी लई ताप होतो येता जाता. कुठं वाटलं तर तुम्ही हे रोड पहा, इकडे बघा, हे गल्लीत वाटर कट्टे बांधले, त्याच्या खाली गारा आहे, तिथे चिखल बी येतं, इकडे एवढं मोठं चिखल आहे, तर आम्ही चालायचं कसं सांगा.
त्याला येतात आणि पाहणी करून जातात, ते तिकडे जातात, परत काय येत नाहीत काय नाही. आणि जगण्याचाच कंटाळा आल्यासारखं व्हायला लागलंय पावसाळ्यामध्ये, का बाहेर येता येत नाही ना जाता येत नाही, चिखलचं चिखल आहे, मुलकाचं दुकानला जाता येत नाही, काय नाही आहे. मग ह्याचं काहीतरी पाहणी येऊन रोड वगैरे काय तर करून मदत करावं यावं आम्हाला. लहान लहान लेकरं वगैरे आहेत.